स्वर्गीय तुकाराम बिरकड स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय कुमार गट कबड्डी स्पर्धा अकोला येथे कुमार गट मुले मुली या गटात विदर्भ कबड्डी असोसिएशन तथा अकोला जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आल्या होत्या. समारोपीय बक्षीस वितरण कार्यक्रमामध्ये मुख्य अतिथी गुलाबराव गावंडे, माजी क्रीडा राज्यमंत्री, कार्यक्रमाचे अध्यक्ष साजिद खान पठाण, आमदार अकोला पश्चिम, प्रमुख अतिथी प्रकाश तायडे, सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, श्रीरंगदादा पिंजरकर, जिल्हाध्यक्ष शिवसेना शिंदे गट, बादलसिंग ठाकूर, उपजिल्हा प्रमुख शिवसेना शिंदे गट, कृष्णा अंधारे, माजी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, प्रकाश बिरकड, हनुमंत ग्राम विकास प्रतिष्ठान, विदर्भ कबड्डी असोसिएशन अध्यक्ष सतीश निखार, सचिव प्रदीप ठाकूर, छत्रपती पुरस्कार प्राप्त अकोला जिल्हा कबड्डी असोसिएशन अध्यक्ष शत्रुघ्न बिरकड, सचिव सुभाष तायडे यादी मान्यवरांच्या उपस्थितीत विजयी खेळाडूंना बक्षीस वितरण करण्यात आले. झालेल्या स्पर्धेमध्ये सव्वीस संघ सहभागी झाले होते. त्यामध्ये कुमार गट मुले यवतमाळ विजयी तर चंद्रपूर उपविजयी, मुली वर्धा विजयी तर यवतमाळ उपविजयी ठरले. निवड झालेले खेळाडू मुंबई उपनगर येथे होणाऱ्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेमध्ये विदर्भाचे नेतृत्व करणार आहेत. सदर स्पर्धा असोसिएशन उपाध्यक्ष प्रमोद वानखडे, विश्वास रायबोले, कार्याध्यक्ष गजेंद्र काळे, सहसचिव राजेंद्र जळमकर, सदस्य देवीदास जवंजाळ.
आज स्वर्गीय तुकारामजी बिरकड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध जिल्ह्यातून इथे मुलं मुली आलेले आहेत. मला वाटतं अकरा मुलींची टीम आहे आणि अकरा मुलांची टीम आहे. आणि आपण तुकाराम भाऊंनी नेहमीच अ, क्रीडाला महत्व दिलेलं आहे आणि आपल्याला त्याच विचाराला पुढे घेऊन जायचं आहे. तर माझी अशी इच्छा आहे की आपण अशा स्पर्धांचं आयोजन केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मुलांना क्रीडाकडे आपल्याला कसं वळवता येईल हे बघता आलं पाहिजे. आणि मला खरंच अभिमान वाटत आहे, मला आता राधाताईंकडून समजलं की त्यांचा मुलगा सुद्धा कलर कोट होल्डर आहे आणि हाच विचार आपल्याला ठेवायचा आहे आणि अतिशय उत्साहाने ही स्पर्धा संपन्न होत आहे. आणि आपण जास्तीत जास्त मुलांना इथे अ, क्रीडामध्ये कसं काय आपल्याला त्यांचं त्यांना प्रोत्साहन देता येईल, त्यांना कसं काय क्रीडामध्ये अ, वळवता येईल, त्यांचं माइंड वळवता येईल हे बघायला पाहिजे. धन्यवाद.